नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Jsun रेफरन्स प्रोग्राममध्ये स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये ग्रामसेवक या वेबसाईटमध्ये आपण बघणार आहोत रहिवासी प्रमाणपत्र हे कसं डाउनलोड करावं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
त्याकरता ग्रामसेवक ही वेबसाईट फायरफॉक्स या ब्राउझरवर ओपन करावी. फायरफॉक्सवरच का ओपन करावी ते मी तुम्हाला पुढे सांगतो. ग्रामसेवक ही वेबसाईट लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर असे हे पेज ओपन होते.
हे पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला खालून 2 नंबरला प्रमाणपत्र म्हणून दिसायचे, या प्रमाणपत्रावर क्लिक करावे. प्रमाणपत्रावर क्लिक केल्यानंतर आपल्याला रहिवासी दाखला 3 नंबर दिसतो, या रहिवासी दाखल्यावर क्लिक करावे. रहिवासी दाखल्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असे पेज ओपन होते. हे पेज ओपन झाल्यानंतर आपण जे जे पण रहिवासी प्रमाणपत्र बनवले होते ते प्रमाणपत्र आपल्याला इथं दिसून येत आहे. तर गाईज, इथं आपल्याला त्याच्या खाली रहिवासी प्रमाणपत्र वरती दिसत असेल, त्याच्या खाली आपल्याला लाल अक्षरात दाखला डाउनलोड करताना फायरफॉक्स ब्राउझरचा वापर करावा, त्यामुळे तारखेत प्रॉब्लेम येणार नाही. म्हणजे आपण जो पण रहिवासी प्रमाणपत्र डाउनलोड करणार तो आपण फायरफॉक्सवर डाउनलोड करावा, म्हणजे फायरफॉक्स हे ब्राउझरवर डाउनलोड करावं रहिवासी प्रमाणपत्र, जेणेकरून तुमच्या तारखेमध्ये प्रॉब्लेम येणार नाही. कधी कधी आपण गुगलवरून किंवा क्रोमवरून रहिवासी प्रमाणपत्र डाउनलोड करू तेव्हा त्याच्या तारखेमध्ये बदल होऊ शकतो, कधी कधी डेट ही शो होणार नाही. तर असे प्रॉब्लेम येऊ नये म्हणून तुम्ही फायरफॉक्स हे ब्राउझर वापरावं. ते फायरफॉक्स या ब्राउझरवर ग्रामसेवक वेबसाईट लॉग इन करावी. लॉग इन केल्यानंतर तिथून तुम्ही रहिवासी दाखला हा डाउनलोड करू शकता. तर गाईस, आता आपण बघू रहिवासी दाखला कसा डाउनलोड करावा. रहिवासी दाखला डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला इथून 5 नंबरला आपला कॉलम दिसेल, या कॉलममध्ये आपल्याला शेवटून डाउनलोड हे दिसेल, या डाउनलोडवर क्लिक करावे. डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर आपली डाउनलोडिंग चालू होते, म्हणजे आपला रहिवासी प्रमाणपत्र हे PDF फॉर्ममध्ये डाउनलोड होऊन जाते. हे तुम्ही इथं बघू शकता की रहिवासी प्रमाणपत्र आपले PDF फॉर्ममध्ये डाउनलोड झालेलं आहे. तर गाईस, अशा पद्धतीने तुम्ही रहिवासी दाखला हा डाउनलोड करू शकता. हे एवढं सोपं आहे. तर हे ग्रामसेवक वेबसाईट आपल्याला परचेस करायची तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलं आहे, तिथे जाऊन तुम्ही ही वेबसाईट परचेस करू शकता. तर गाईस, हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.